नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ज्ञानगंगा एक शैक्षणिक चळवळ या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे आजच्या भागात आपण बघणार आहोत यस सेच स पस डीस डब्ल्यू सेच ड इज इक्वल टू एस डब्ल्यू एच स्व आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक शेअर अँड सबस्क्राईब करावे चला तर बघूया एस डब्ल्यू सेच स्व स्वॅम एस डब्ल्यू एम स्वे एस डबल्यू सेस्व एस डब्ल्यू ए वय स्वे एस डब्ल्यू ए वय स्वे एस डब्ल्यू से स्व एस डब्ल्यू इटी स्वेट स्वेट एस डब्ल्यू से स्व एस डब्ल्यू डबल्यू इटी स्विट SWWET sweet SW SWER SW IM am swim -W -I -M, swim SW SWER SW IFT swift SW swift SW SWER swam swear एस डब्ल्यू ए आर एम स्वॅ एस डब्ल्यू से स्व एस डब्ल्यू ए बी स्वॅब एस डब्ल्यू ए बी स्वॅब एस डब्ल्यू से स्व एस डब्ल्यू ए पी एम एस स्वॅप्स एस डब्ल्यू ए पी एम एस स्वॅपम्स एस डब्ल्यू से स्व एस डब्ल्यू ई ए टी ई आर स्वेटर एस डब्ल्यू ई ए टी ई आर स्वेटर S W O W L E N o l l e n S W O W L E N sw sw says sw i t c h switch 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 sw says for sw sweep sw sweep sw डब्ल्यू पी स्वीप स्वीप रीड अगेन विथ मी चला तर पुन्हा एकदा शब्द बघूया स्वे स्वॅम स्विट स्वेट Swift Swim Swab Swarm Switch Swollen स्विंग स्वीप स्वेटर स्वेपम्प्स. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे व्हिडिओ नक्कीच आवडत असतील तेव्हा चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावे